नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत स्वागत. तर तुम्हाला मागील जो टगरीचा आणि फुलांचा व्हिडिओ आम्ही बनवलेला होता, त्यात आम्ही तुम्हाला एक नाव सुचवलेलं होतं तेजल, आणि ती वेगवेगळे देवींचे ज्वेलरीज बनवते. म्हणजे आता दुर्गापूजन आहे, मागे गणपतीसाठी लागणारं होतं किंवा बेबी शॉवरसाठी वगैरे तुम्हाला जे फुलांचे ज्वेलरी लागतात ते ती बनवते. आज सुद्धा आम्ही तिच्या भेटीसाठी आलेलो आहोत आणि ती आज आपल्याला त्या ज्वेलरी कसे बनवायचे, कुठकुठले नवनवीन दागदागिने ती बनवते ते आपण खुद्द तिच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत. चला तर आपण तिच्याशीच बोलूया. हाय तेजल, कशी आहेस?
नमस्कार. मस्त. तुम्ही?
आम्ही पण छान आहोत. तर मंडळी, आपण तेजलच्या भेटीसाठी आलेलो आहोत. तेजलला ज्वेलरीची ऑर्डर आहे आणि तेजलने मला कालच इन्फॉर्म केला की आपण ज्वेलरी बनवून दाखवूया, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना माहिती पडेल की ती ज्वेलरी कशी बनवते. काही फुलं ती चिकटवून बनवते, काही ती विणून बनवते, सुई धाग्यामध्ये ओवते ती फुलं. काही वेळेला आपल्याला कसं की भाव करताना आपण सांगतो एवढ्याशा फुलांचे किंवा एवढ्याशा डिझाईनचे एवढे पैसे, तर खुद्द तिची काय मेहनत आहे, तिची कशी कलाकुसर ती करते ते आपण जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत. तर तेजल, आज आपल्या व्ह्युअर्सना तू थोडीशी माहिती द्यायची, चालेल? तू आता काय बनवायला घेतलंय?
आता मी गळ्यातला नेकलेस, म्हणजे बेबी शॉवर ज्वेलरीसाठी जो त्याच्यात जो लॉंग नेकलेस असतो तो बनवतेय पहिले.
ओके, तू दुर्गा मातासाठीच बनवते का हे?
नाही नाही, मी बेबी शॉवरसाठी.
अच्छा, बेबी शॉवरची ज्वेलरी तू आज बनवणार आहे आपल्याला.
हां, बेबी शॉवरची ज्वेलरी आहे. हो हो हो.
ओके, तर बेबी शॉवरमध्ये आज तू काय काय बनवणार आहे?
लॉंग नेकलेस, अजून लहान नेकलेस असतो तो, अजून बँगल्स असतात, बाजूबंद असतात, कमरपट्टा असतो, बिंदी असते, इयरिंग्स असतात, झुमके, केसातला ब्रॉच.
म्हणजे आज तू सगळं पूर्ण सेट तू आज बनवणार आहे.
पूर्ण पूर्ण हो. आणि बास्केट असतो, अजून धनुष्यबाण असते, परडी बाण बोलतात ना, ते सर्व.
ओके, चल तर चालू करूया आपण. तिने इथे अर्धा हा नेकलेस सुई धाग्याने ओवून बनवलेला आहे इथे, आणि त्याचं पेंडंट ती बनवते, बरोबर ना तेजल?
हो हो, बरोबर.
तेजल, जर तुला ह्याची ऑर्डर द्यायची असेल तर साधारण किती दिवसा अगोदर ऑर्डर घेतेस तू?
हां, बोल. जास्तीत जास्त 3 दिवस अगोदर. कारण वेळेवर सांगितलं तर फुलं अवेलेबल नाही होत, म्हणजे सगळीच फुलं इथे नसतात, इथे जवळ मिळत नाही, दादरवरून आणावी लागतात. म्हणून ते 2-3 दिवस अगोदर सांगितलं का थोडंसं म्हणजे असं बरं पडते. थोडे एक दिवस अगोदर सांगितलं तर नाही जमत, म्हणजे वेळेवर नाही जमत.
फुलं अवेलेबल.
टगरी समजा आपल्या बागेतून अवेलेबल होईल, पण बाकी आता सांगितल्याप्रमाणे ते शेवंती किंवा हे.
फ्रेश. हां, आणि बाकी ही सगळी फ्लॉवर. हां, हे सगळे फ्लॉवर्स फ्रेश असतात. मग ते ज्या दिवशी बनवावी लागते त्याच दिवशी आणावी लागतात.
अच्छा, म्हणजे उद्या तुझा प्रोग्राम आहे तर तुला आज सगळं, आज दिवसभर तुला बनवून ती रेडी करायचं आहे.
हां. आजच. हो हो. हो, समज हा प्रोग्राम ह्यांचा उद्या आहे, मग आज ज्वेलरी बनवायची पूर्ण आणि एक पूर्ण ज्वेलरी बनवायला पूर्ण दिवस जातो.
ओके, म्हणजे तिने सांगितलं एवढं सगळं लागतं, बिंदीपासून तर बाजूबंदपासून, म्हणजे दिवसभर तिथे सगळी मेहनत करून एवढं ती करते.
हां. हो हो, सगळं पूर्ण हो. हं.
साधारण आता तू कुठपर्यंत म्हणजे डिलिव्हरी एक्सेप्ट करते? वसई बाहेर तू डिलिव्हरी देतेस का, कसं काय म्हणजे?
जास्त नाही, वसईच्या पुढे नाही, वसईपर्यंत देते आणि असं म्हणजे ट्रेनचं वगैरे ट्रॅव्हल असलं तर विरार स्टेशनपर्यंत पोहोचवते. तिथून पुढे ते लोक म्हणजे जे समोरचे असतात ते येतात घ्यायला.
ओके, जर लांबचे लोक असतील बॉम्बे साईडनं किंवा त्या साईडचा, तर मग स्वतः येऊन विरारवरनं पिकअप करतात.
हां. तर करतात, हो करतात.
ओके.
हां.
माझ्यासोबत माझी गॉड चाइल्ड बसलेली आहे जॅकलिन, आणि तिचं मामाचं घर आहे. से हाय. ती मला इथे स्पेशली ताईकडे घेऊन आलेली आहे. आमची ताई बघा काय काय बनवते ते. ओके, पेंडंट तिने एकावर एक थर असे ठेवायला लावलेले आहेत.
ह्याचे मी असे 3 थर बनवले आणि ते स्टेप बाय स्टेप त्याच्यावर चिपकवले आणि त्याच्यावर आता ते फ्लावर लावून पूर्ण ते कंप्लीट होईल.
किती वर्षापासून तू हे बनवतेस?
4 वर्ष झाली.
अच्छा, म्हणजे तुझा एवढा हात बसलेला आहे आता याच्यावरती.
हो हो, पूर्ण.
कुठे शिकलीस की स्वतःहूनच प्रयत्न करून?
नाही नाही, मी शिकली म्हणजे क्लास लावलेला.
ओके,
हां.
आता ह्याच्यावर अजून फिनिशिंग काही करणार आहेस तू?
हे झालं.
हे झालं.
हां.
ओके, आता हे कंप्लीट तिने केलेलं आहे, ही माळ बनवलेली आहे.
कानातले जे झुमके असतात ते आता मी बनवते. कळ्या कळ्या आणि कॅनव्हास पेपरच्या साह्याने.
ओके, तिने बघा ती ग्लू स्टिकने एक एक कळी कशी व्यवस्थित त्याच्यावरती चिपकवायला लावलं आहे. बारीक बारीक काम खूप आहे त्याच्यामध्ये. आपण हे तेजलला थोडीशी मदत करूया बसल्या बसल्या. तेजलने छोटा मस्त गोंडा बनवलेला आहे.
हे
अच्छा, आणि मग हे जे टगरीचे खाली केलेत ते
असं होणार लुक, म्हणजे फिनिशिंग. मी ते पूर्ण करते पटकन.
अच्छा अच्छा, हां हां. तुम्ही पाहताय तेजलने किती छान झुमका बनवलेला आहे. माळी तिथे बनवून ठेवलेलीच आहे आणि अशा अनेक ज्वेलरी ती बनवते आणि आपण पाहणार आहोत. सो तिच्या कलेसाठी एक लाईक तर बनतंय. तर तुम्ही तेजलच्या ही ज्वेलरी कशी बनवली ती तुम्ही सर्व पाहिलं. तुम्हाला जर तेजलला ऑर्डर द्यायची असेल तर तेजलने तुम्हाला सांगितलेलं आहे की विरारच्या बाहेर ती स्टेशनपर्यंत तुम्हाला ड्रॉप करू शकेल, पण जर तुम्हाला लांबून कुठून यायचं असेल तर तिथून तुम्ही येऊन पिकअप करू शकता. सो आम्ही तेजलचा नंबर तुमच्याबरोबर शेअर करीत आहोत. तुम्हाला ही तेजलनी बनवलेली ज्वेलरी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. So like, share.
Like, subscribe and share.
Thank you for watching.